लोहारा येथील माजी सैनिक राष्ट्रपाल मोरे झाला महाराष्ट्र पोलीस. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील राष्ट्रपाल मोरे यांनी सतरा वर्ष सहा महिने देशसेवा केली. त्यांचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा मराठी येथे झालं. नंतर श्रीमंत राधाबाई बकाल विद्यालय लोहारा इथं झालं. सागर येथील भरतीमध्ये देशाची सेवा करण्यासाठी भरती झाले होते. देशसेवा केल्यानंतर काही महिने ते घरी राहिले व नंतर आपल्या आता महाराष्ट्र पोलीस बनायचं आहे हा ध्यास डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तयारीला सुरुवात केली व तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादानं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. त्यांनी नऊ सहा दोन हजार पंचवीस त्यांनी महाराष्ट्र पोलिसांची शपथ घेतली. त्यांनी तरुणांपुढे एक आदर्श निर्माण केला. आजच्या काळात जर काही बनायचं असेल तर अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुर- गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज त्याच्या नियुक नियुक्तीमुळं तरुणांनी शिकवण घेण्याची काळाची गरज आहे. आज मोरे परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे.